मिरज प्रभाग चारमध्ये ओबीसी महिला अपक्ष उमेदवार सौ निलोफर इम्रान मनेर यांच्या पदयात्रेतून मतदारांशी संवाद मिर्जेतील प्रभाग क्रमांक चारमधील अपक्ष उमेदवार सौ निलोफर इम्रान मनेर या माजी नगरसेविका सौ हसीना महमद मनेर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक मोहम्मद भैया मनेर यांच्या सुनबाई यांनी असा सामाजिक वारसा जपणं प्रभाग क्रमांक चारमधून ओबीसी गटातून अपक्ष उमेदवार निवडणूक लढवत आहेत त्या अनुषंगाने प्रभागातील मतदारांचे आशीर्वाद घेत संवाद साधत आहेत यामध्ये मतदारांचा उत, उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे प्रचारात आघाडी घेतल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे तर अपक्ष उमेदवाराला वाढता प्रतिसाद पाहता विरोधी गटात खळबळ माजली आहे या संवाद आणि गाठीभेटी फेरीत ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक महम्मद भैया मनेर माजी नगरसेविका हसीना मोहम्मद मनेर इम्रान मनेर प्रभागातील नागरिक व मतदार उपस्थित आहेत वारसा समाजसेवेचा संकल्प निस्वार्थी सेवेचा गरज आहे आपल्या आशीर्वादाची सौ निलोफर इम्रान मनेर एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन करण्यात येत प्रभाग क्रमांक चार मधून ओबीसी यामधून निवडणूक अपक्ष लढवित आहे माजी नगरसेवक मोहम्मद मनेर आणि माझी नगरसेविका हसीना मनेर यांची मिसून मनेर या अपक्ष म्हणून उभारलेली आहे आणि माझं चिन्ह आहे एअर कंडिशन म्हणजेच एसी एसी या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमतानी विजय करा आणि प्रभागातील प्रचंड लोकांचा मला प्रतिसाद आहे त्यांच्याबद्दल त्यांना माझे म्हणजे धन्यवाद त्यांना त्यांनी खूप मला प्रतिसाद दिलेला आहे सर्व समाजाचा प्रतिसाद मला मिळालेला आहे त्यांचा धन्यवाद कोटी कोटी प्रणाम त्यांना त्यांनी मला एवढ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि एसी म्हणजेच एअर कंडिशनर या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमतांनी मला विजयी करा अशी माझी नम्र विनंती